पोलीस कर्मचाऱ्यांच्या डब्यातील पोळी भाजीचा पोलीस अधीक्षकांनी घेतला आनंद. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चोंडी बंदोबस्त करीत असताना एका झाडाखाली जेवायला बसलेले अंमलदार यांना पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आवर्जून अंमलदार यांच्या डब्यातली पोळी भाजी आनंदाने घेतली. या कृतीमुळे पोलीस अधीक्षकांना आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी दिसून येत आहे. सोमनाथ घारगे हे सध्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी यापूर्वी रायगड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक म्हणूनही काम पाहिले आहे. तसेच श्रीरामपूर येथे ते पोलीस उपअधीक्षक म्हणून देखील होते. सोमनाथ घारगे यांची उल्लेखनीय कामगिरी. राज्यात नांगऱ्या टोळीचा पर्दाफाश. त्यांनी राज्यभरात सराफी पेढीवर दरोडे घालणाऱ्या कुख्यात नांगऱ्या टोळीचा छडा लावला होता. लोकाभिमुख पोलीस प्रशासन. रायगडमध्ये असताना त्यांनी पोलीस प्रशासनाला लोकाभिमुख बनवण्यासाठी प्रयत्न केले आणि शिस्तप्रिय आणि मितभाषी अधिकारी म्हणून ओळखले जात होते. CCTV प्रणाली. त्यांच्या कार्यकाळात रायगड पोलिसांच्या CCTV प्रणालीची कामगिरी सातत्याने अव्वल राहिली. कर्मचाऱ्यांची ओळख परेड. अहिल्यानगरात दाखल झाल्यावर त्यांनी कर्मचाऱ्यांची ओळख परेड घेऊन आपल्या कामाची सुरुवात केली. आपल्या कर्मचाऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे हेच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी चोंडी येथे पोलीस कर्मचारी यांच्या डब्यातील पोळी भाजी घेत जेवण करीत आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.